श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज चोवीस जून ज्ञान हे दुहेरी शस्त्र आहे लोककल्याणाच्या तळमळीने जो ग्रंथ लिहितो तो ग्रंथकार होय वाचनामध्ये आलेले आचरणामध्ये आणून जो लोकांना सांगतो तो खरा वक्ता आणि सांगितलेले जो आचरणात आणतो तोच खरा श्रोता आणि साधक होय अलीकडे ज्ञानप्रसाराची अनेक साधने उपलब्ध झाली आहेत त्यामुळे नको त्या ज्ञानाचाही विस्तार झपाट्याने होतो आहे ज्ञान हे एक प्रकारची दुहेरी शास्त्र आहे शस्त्र आहे कोणत्याही ज्ञानाचा बरावाईट उपयोग तो करणारावर अवलंबून असतो ज्ञान हे मुळात पवित्र आहे जे ज्ञान नीती आणि धर्म यांच्या पायावर उभे असते ते जास्त प्रभावी ठरते सर्वांनी एकमेकांवर प्रेम वाढेल आणि सर्वजण एकत्र येतील असे ज्ञान असावे श्रीमंत गरीब विद्वान अशिक्षित लहान थोर स्त्री पुरुष या सर्वांना एकमेकांबद्दल प्रेम आदर आणि आपुलकी वाढेल असे ज्ञान व्यक्त झाले पाहिजे द्वेष मत्सर वाढवी धर्माला फाटा देईल असे ज्ञान पुस्तकात नसावे विद्वान शास्त्रज्ञ नवीन शोध लावून जगाला स्वार्थी आणि लोभी बनवतात आणि त्यामुळे सर्वनाश होतो जे ज्ञान समाधान देत नाही ते ज्ञानच नव्हे जगाचे खरे स्वरूप ज्याने कळते ते खरे ज्ञान होय देहा संबंधी जे ज्ञान ते व्यावहारिक ज्ञान जे जसे आहे तसे ओळखणे हे तत्वज्ञान मी देहाला माझा म्हणतो अर्थात मी देह नव्हे माझे घर म्हणणारा मी घरावून वेगळा ठरलो जडत्व म्हणजे काय देहाच्या ठिकाणी ममत्व हेच जडत्व पदार्थाचे यथार्थ ज्ञान ज्याला आहे तो शहाणा व्यवहाराचे गूढ ज्याला कळते तो प्रपंची जगाचे ज्याला कळते तो तत्वज्ञानी सूक्ष्माचे ज्ञान ज्याला होते सूक्ष्माचे ज्ञान होणे यामध्ये सुख आहे आत्मा हा समुद्र आहे तर जीव हा त्याचा अगदी लहान थेंब आहे त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्वज्ञान आहे ब्रह्मसत्य सत्य जगत मिथ्या अशा ज्ञानाच्या गोष्टी कळायला कठीण असल्या तरी अभ्यासाने दीर्घ काळानंतर कळतील पण नामाचे महत्व कळणार नाही ते एक संत कृपेनेच कळते नामावर विश्वास बसणे हे महाभाग्याचे लक्षण आहे आपण सावध दूर राहिले पाहिजे संत वचनावर विश्वास ठेवून अखंड नाम घ्यावे त्याने समाधान लावे ज्या ग्रंथाच्या श्रवणाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होते ज्याच्या योगाने विरक्ती उत्पन्न होते अनितीचे वर्तन टाकून नीती मार्ग धर्म मार्ग याचा अवलंब करावासा वाटतो ते सद्ग्रंथ उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी दासबोध नाथ भागवत हे ग्रंथ सदोदित वाचून त्यांचे मनन करणे फार जरुरीचे आहे त्याने ईश्वर प्रेम उत्पन्न होते आजचे बोधवचन अत्यंत कठीण प्रमेय असलेल्या जगातले ग्रंथ वाचावेत पण शेवटी अत्यंत सोप्यातले सोपे असे नामच घ्यावे जय जय रघुवीर समर्थ